दुश्मन का दुश्मन दोस्त होता है हे फक्त वाक्य नाही आहे, तर या वाक्याचा बरोबर उपयोग शरद मोहोळच्या खुनामध्ये करण्यात आला. शरद मोहोळचा खून त्याच्याच गँगमधील पोरानं केला असं समोर आल्यानंतर प्रकरण मिटलं असं सगळ्यांनाच वाटलं होतं. मात्र थांबा, यामागं लई मोठी आणि पद्धतशीर असा प्लॅन आहे. साहिल अर्थात मुन्ना पोळेकर हा फक्त मोहरा तर शरद मोहोळच्या खुनाचा मास्टरमाइंड वेगळाच होता. त्यानं शरद मोहोळला मारण्याचं कारण काय, ही सगळी स्टोरी काय आहे, व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. गोष्ट सुरू करूयात मुन्ना पोळेकर याच्यापासून, ज्यानं गोळ्या घालून शरद मोहोळ याचा खून केला. त्याचा प्लॅन नेमका काय होता, तर मुन्ना 6 महिन्यापासून मोहोळ टोळीत प्रवेश करण्याचा प्रयत्न करत होता. शरदनं त्याला दूर केलं होतं, तरी देखील पोळेकरनं आपले प्रयत्न सोडले नाहीत. दररोज तो शरदच्या इतर साथीदारांसोबत त्याच्याकडे जात होता. शेवटी त्यानं शरदसोबत जवळीक निर्माण केली. काही दिवसात तो त्याचा खास झाला. त्याच्यासोबत बॉडीगार्ड प्रमाणे फिरू लागला. 1.5 महिन्यापासून तो शरदच्या मर्जीत राहू लागला. मात्र त्याच्या डोक्यात वेगळीच योजना होती. अखेर 5 जानेवारीला शरद मोहोळ जात असताना पाठीमागून पोळेकरनं 3 गोळ्या झाडल्या, तर इतर साथीदारांनी समोरून 2 गोळ्या झाडल्या. शरद जागेवरच कोसळला. बरं, नंतर तो फरार झाला, त्याला अटक झाली आणि यानंतर अनेक गोष्टी बाहेर यायला लागल्या. जेव्हा मुन्नाला विचारण्यात आलं की शरद मोहोळला मारण्याचं कारण काय, तर त्यानं असं सांगितलं की मामासोबत झालेल्या वादाचा बदला घेण्यासाठी शरद मोहोळचा खून केला. जेव्हा मोहोळचा खून झाला तेव्हा एका मुळशीमधील कुख्यात गुंडाला चौकशीसाठी बोलवण्यात आलं होतं. त्याचं नाव होतं vitthal shelar. मुन्नानं हे कारण सांगितलं खरं, मात्र पोलिसांच्या ते काही प्रश्नी पडत नव्हतं. याचं कारण काय असेल तर काही महत्त्वाचे प्रश्न. पोलिसांच्या मते मुन्ना हा गुन्हेगारीमध्ये नवा होता आणि इतक्या नव्या मुलाला, माणसाला हा सगळा असा फुल खुनाचा प्लॅन करणं, तेही अशा तशा नव्हे तर गुन्हेगारी विश्वातील एका मोठ्या व्यक्तीला मारायचं धाडस होईल का? आणि ज्या गणनं त्यानं मोहोळला मारलं ती गण त्याला मिळणं शक्यच नव्हतं, कारण जोपर्यंत गुन्हेगारीमध्ये तुमचं प्रस्थ दबदबा वाढत नाही तोपर्यंत तुम्हाला अशा गण मिळणं शक्य नाही आहे. त्यामुळे हे प्रकरण काहीतरी वेगळं आहे ही शंका पोलिसांना आलीच होती. पोलिसांनी तपास सुरू केला. चौकशी दरम्यान हे देखील समोर आलं की शरद मोहोळला मारण्याचा प्रयत्न यापूर्वी 3 वेळा करण्यात आला होता, मात्र तो फसला होता आणि चौथा प्लॅन मोक्याचा ठरला. त्यामुळे मारेकऱ्यांचा नेम चुकू नये यासाठी एका ठिकाणी मारेकऱ्यांनी गोळीबारीची प्रॅक्टिस देखील केली होती असं देखील समोर आलं. त्यामुळे यामागं पोलिसांचा जो संशय होता तो आणखी बळावला आणि मग नाव समोर आलं ते म्हणजे vitthal shelar. या सगळ्याचा मास्टरमाइंड होता vitthal shelar, ज्याला पोलिसांनी चौकशीसाठी मोहोळच्या खुनानंतर बोलवलं होतं आणि दुसऱ्या दिवशी तो मात्र फरार झाला.
त्यामुळे पोलिसांचा संशय बळावला आणि शरद मोहोळ हत्या प्रकरणात आणखी 10 जणांना अटक करत पुणे क्राईम ब्रँचची पनवेलमध्ये मोठी कारवाई झाली आणि यामध्ये विठ्ठल शेलार आणि रामदास मारणेला अटक करण्यात आलं. मग चर्चा झाली ती म्हणजे पुन्हा एकदा बदल्याची, कारण संदीप मोहोळच्या हत्येनंतर शरद मोहोळनं मारणे टोळी संपवण्याची शपथ घेतली होती. त्यानंतर मारणे टोळीतील किशोर मारणेला निलाम टॉकीजवळ संपवण्यात आलं आणि यानंतर शरद मोहोळ जेलमध्ये गेला होता. शेलार मारणे गटात होता, त्यामुळे त्यानं किशोर मारणेच्या हत्येचा बदला घेतला का? पण त्यासाठी त्यांनी इतकी वर्ष वाट का पाहिली हा देखील प्रश्न इथं निर्माण होतो. मात्र खोलात जाऊन यामागं आणखी काही कारणं पाहता येतील. ही स्टोरी आता तुम्हाला नीट समजेल. त्याआधी आपण विठ्ठल शेलार याची गुन्हेगारी पार्श्वभूमी काय होती, तो नेमका कोण होता हे जाणून घेऊयात. विठ्ठल शेलार हा एक मोठा गुंड असून मुळशी तालुक्यातील बोतरवाडीचा तो आहे. शेलार सुरुवातीला गणेश मारणे या टोळीमध्ये होता. जसं मी मगाशी सांगितलं, तोच गणेश मारणे ज्यानं संदीप मोहोळला संपवलं होतं. गणेश मारणेसाठी त्यानं खंडणीची कामं केल्याचं दबक्या आवाजात बोललं जातं. इतकंच नव्हे तर याच विठ्ठल शेलार याने मुळशीमधील दोघा जणांना एका दगडी खाणीत जाळून टाकलं होतं. पण खुनानंतर त्यानं पिंट्या मारणेला संपवत आपली गँग प्रस्थापित केली. त्यानुसार तो गुन्हे करत राहिला आणि 2014 मध्ये त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. मात्र नंतर विठ्ठल शेलारने त्याचा मोर्चा राजकारणाकडे वळवला आणि त्यानं भाजपमध्ये प्रवेश केला. कट्टू आता आपण येऊयात शरद मोहोळकडे. शरद मोहोळनं देखील तुरुंगातून सुटल्यानंतर राजकारणात जम बसवण्याचा प्रयत्न केला. त्याची पत्नी भाजपची महिला सरचिटणीस देखील बनली. इथपर्यंत स्टोरी कळली असेल. आता मी मगाशी म्हणलं त्याप्रमाणे दुश्मन का दुश्मन अपना दोस्त होता है, तसंच काहीसं इथं झालं. कारण 2010 मध्ये नामदेव कानगुडेकडून, जो मुन्नाचा मामा आहे, त्याच्याकडून स्थानिक वादातून शरद मोहोळच्या मावस भावाला मारहाण करण्यात आली. शरद मोहोळनं त्याचा बदला घेण्यासाठी नामदेव कानगुडेला मारहाण केली. पुढे दोघांमध्ये समझोता झाला आणि दोघं एकत्र काम करायला लागले. मात्र मागच्या वर्षी वेगरे गावच्या ग्रामपंचायत निवडणुकीत नामदेव कानगुडेची भावज निवडणुकीला उभी राहिली. कानगुडेनं शरद मोहोळकडे त्यासाठी मदत मागितली, मात्र ती न मिळाल्यानं दोघांमध्ये वाद झाला आणि त्यातूनच अपमानित झालेल्या नामदेव कानगुडेला रडताना त्याचा भाचा असलेल्या साहिल पोळेकरनं अर्थात मुन्नानं पाहिलं आणि दोघांनी मिळून शरद मोहोळचा काटा काढायचं ठरवलं. आणि काय, विठ्ठल शेलारला देखील आयती संधी मिळाली. मात्र यामध्ये कोठेही आपण आहोत याचा संशय त्यानं येऊ दिला नाही आणि तसं प्लॅनिंग त्यानं केलं होतं. त्यानं थेट कानगुडेशी संपर्क न साधता मध्यस्थांच्या मते मोहोळचा काटा काढायचा प्लॅन केला होता असं सांगण्यात येतं.
शेलारनं शरद मोहोळला संपवण्याचं दुसरं कारण म्हणजे दोघंही अर्थात शेलार आणि मोहोळ भाजपमध्येच होते. त्यामुळे मोहोळचं प्रस्थ पक्षात पुण्यात वाढत चाललं होतं आणि विठ्ठल शेलारला ते नको होतं का आणि म्हणूनच त्यानं शरद मोहोळला मारलं का, हा एक प्रश्न आहे. याशिवाय शेलारची टोळी हिंजवडी IT पार्कच्या परिसरात सक्रिय होती. मात्र 2021ला तुरुंगातून सुटून आल्यानंतर शरद मोहोळने शेलारच्या एरिया शिरण्याचा प्रयत्न केला. त्यातून झालेल्या वादातून शेलारच्या गाडीवर शरद मोहोळच्या साथीदारांनी 2022 मध्ये हल्ला केला. विठ्ठल शेलारला त्यावेळी जीव वाचवून पळ काढावा लागला होता. या काही कारणामुळं शेलारनं शरद मोहोळची हत्या केली असेल किंवा त्याचा प्लॅन केला असेल अशी पोलिसांची शंका आहे. अद्याप काही गोष्टी स्पष्ट झाल्या नाही आहेत, पण या प्रकरणात पुढे काय होईल हे पाहणं महत्त्वाचं आहे.